जिल्हा परिषद मेंबर, आमदार साहेब यांच्या माध्यमातून बरेच कामं झाली. केटीवर झाले, आश्रमावर सभामंडप झालेला आहे, तिथे कॉन्क्रीट झालेलं आहे.
जिल्हा परिषद अंतर्गत जे काम असेल ते आपल्याला दिसले पाहिजे. जिल्हा परिषद अंतर्गत जे काम असतात ते तर टक्केवारीमध्ये दिले जातात, ते तर आपल्याला माहितीच आहे. गेल्या 7 वर्षापासून जे काम चालू आहे टक्केवारी देत असल्यामुळं ते कामाचा दर्जा कसा असतो हे आपण पाहिलंच पाहिजे.
आमचं कामाचा उमेदवार जर म्हणला तर 20 वर्षापासून आमचे दीपक सिंग राजपूत या सर्कलचे जिल्हा परिषद मेंबर आहे.
रस्ते, पाणी, शिक्षण काय काय कामं केले त्यांनी?
त्यांनी आमच्या गावात अंगणवाड्या दिल्या 4, सिमेंट रस्ते केले, दलित वस्तीची कामं केली, तसेच गोरगरिबाचे पगार आहे ते चालू करून दिले.
ते नवीन माणसाला चान्स द्यावा आमचं म्हणणं आहे.
कोण आहे उमेदवार?
गणेश इंगळे.
काय काय काम आहे ते?
ते गावचं जाऊन पाहा तुम्ही, पाहिलं का? हा, तिथली परिस्थिती पाहा, तशी आमची होईल.
असं त्यांना मी न ओळखताना त्यांनी माझं काम केलं.
गणेश इंगळे.
गणेश इंगळेंनी असं.
बरं. आणि पंचायत समितीचे उमेदवार?
पंचायत समिती सुरेशदादाचं सांगायचंच काही काम नाही, लई चांगला माणूस सुरेशदादा. इतक्या विहिरी आल्या, कोणाचं चहा नाही पित.
पत्नी अशी आहे, तर मजुरी जाऊन त्यांना असं हातभार लावती आणि यांचं म्हणजे हे जण सेवा कल्याण करायला निघेली. हा, असं मग सुरेशदादाचं काम असं आहे त्यांचं.
पाणी तेच करतात.
हा, पुन्हा त्यांचा काही विषय नाही, कारण ते आहे ना इतके दिलदार माणूस आहे, पुन्हा पाहायचं काम नाही ते.
तर तशी परिस्थिती नाही इथं. म्हणजे आता ही निवडणूक अशी ऐतिहासिक आहे. 2017ला जसा सर्वसामान्य जनतेने या जरूळ गाणामध्ये इतिहास घडवला होता, तशी आता ही ऐतिहासिक निवडणूक आहे. आता ही सर्वसामान्य लोक फक्त सुरेशदादा हा एकमेव असा व्यक्ती आहे की खरंच त्यांच्या घरचे रोजाना जाते, ही गोष्ट 100% सगळ्या गावाला माहिती आहे.
त्या समितीमध्ये सुरेश राऊत नक्की विजय होणार, यात काही शंका नाही.
काय परिस्थिती तुमच्याकडे जिल्हा परिषदची?
आमच्याकडं जिल्हा परिषद पंचायत समिती ही सरकारच्या विरोधात जाईल.
काय परिस्थिती तुमच्याकडे? जिल्हा परिषदच्या निवडणुका लागलेल्या आहे, रस्ते, पाणी, शिक्षण कशी व्यवस्था?
रस्ते तर आहे, आता रस्ते केंद्र शासनाचे आहे, त्यामुळं जिल्हा परिषदचा विषय येत नाही ते असतो तो. जिल्हा परिषद अंतर्गत जे काम असेल ते आपल्याला दिसले पाहिजे. जिल्हा परिषद अंतर्गत जे काम असतात ते तर टक्केवारीमध्ये दिले जातात, ते तर आपल्याला माहितीच आहे. गेल्या 7 वर्षापासून जे काम चालू आहे टक्केवारी देत असल्यामुळं ते कामाचा दर्जा कसा असतो हे आपण पाहिलंच पाहिजे. आणि पंचायत समिती अंतर्गत जे कामं असतात ते सुरेशदादा राऊत यांच्या अंतर्गत झालेले, समजा रोजगार हमी योजनेअंतर्गत विहिरी असेल, गायगोटे असेल, शेततळे असेल, त्याबद्दल तर आमच्या गावात बोलायचंच काम नाही. आमचे म्हणजे मी स्वतः सरपंच 2.5 वर्ष राहिले नंतरचे आणि 2.5 वर्ष माऊली होते. तर आम्ही 5 वर्षामध्ये आम्ही जवळपास 100 ते 130 विहिरी आम्ही मंजूर केल्या, कोणाचा 1 रुपया न घेता. समजा सामान्य माणसाला जर विचारलं तुम्हाला काय पाहिजे, ते जर म्हणले विहीर घ्यायची, तर सुरेश राऊत हे म्हणजे असे सदस्य आहे की त्यांनी डायरेक्ट सांगितलेलं आहे की तुम्ही फक्त आम्हाला सातबारा सांगा, गट नंबर किती आहे, ते सातबारा आम्हीच काढणार, फाईल बी आम्हीच तयार करणार, वर्क ऑर्डर बी आम्हीच काढणार, प्रमाण सगळं आम्हीच काढणार. त्यांना फक्त शुभारंभच करायचा असणार विहिरीचा. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल तर काही बोलायचंच काम नाही. आणि जनता कामातून दाखवून देईल की कोणी काय काम केलेलं आहे. आणि मी असं म्हणजे कोणाला उद्देशून नाही बोलत, पण ज्यांनी काम केलेलं आहे त्याला मतदारांनी मतदान केलं पाहिजे आणि जो काम करणार आहे त्याला मतदान केलं पाहिजे.
जिल्हा परिषदला कोण आहे उमेदवार?
जिल्हा परिषदला आता समजा विद्यमान जिल्हा परिषद दीपक सिंग राजपूत यांच्या मंडळी आहे आणि आता समोरून गणेश भाऊ इंगळे यांच्या मंडळी आहे.
तिरंगी लढत आहे ना?
तिरंगी लढते, एक प्रमिलाताई शिंदे ते एक आहे.
शिंदे. कोणाचे चान्सेस जिल्हा परिषद?
चान्सेस आता बघा, जनता ही मतदारातून दाखवून देणार आहे. आता दीपक भोये यांचं बी कार्य आहे, असं म्हणतात नाही कार्य नाही, काम चांगलं आहे त्यांचं पण. पण आता काय झालेलं आहे, नवीन माणसाला चान्स द्यावा, नवीन माणसाला संधी द्यावी, त्या अनुषंगातून लोक यावेळेस बदल करू इच्छितात. आता मी बघतोय लोक आहे ना बदल करू इच्छितात, त्याच्यामुळं तरी वाटतंय गणेश भाऊ इंगळे यांच्या मंडळी प्रीतीताई इंगळे यांना चान्सेस भेटू शकतो. जनता बोलते तशी, त्या हिशोबाने होऊ शकतं.
काय आहे तुमच्याकडे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची परिस्थिती?
चांगली व्यवस्थित.
कोण आहे उमेदवार?
उमेदवार सुनील कदम आहे, मनोज नळे, भास्कर मत्सागरे, सुरेश राऊत आहे.
कोण आहे यांच्यातून?
सुनील कदमच.
सुनील कदम. काय काय काम आहे त्यांचे?
त्यांचे तर नाही आहे, पण त्यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद मेंबर, आमदार साहेब यांच्या माध्यमातून बरेच कामं झाली. केटीवर झाले, आश्रमावर सभामंडप झालेला आहे, तिथे कॉन्क्रीट झालेलं आहे, आमदार साहेबाच्या माध्यमातून डांबरी रस्ता झालेला आहे. बरेच भरपूर कामं आहे, सांगा असे भरपूर आहेत. ते आमदार साहेब, जिल्हा परिषद मेंबर यांनी बरेच कामं केलेले आहे, त्यांच्या माध्यमातून झालेले आहे.
मग जिल्हा परिषदला कोण निवडून येईल तुमच्या मते?
दीपक राजपूत.
आणि पंचायत समितीला?
सुनील कदम.
ओके.
तसे कामं आहे त्यांचे, आमदार साहेबाचे कामं आहे, त्यांच्या कामाच्या माध्यमातून त्यांना लोक लाईकच करणार. आणि राहिलं मदतीचा भाग, तर बरेच असं ॲक्सिडेंट वगैरे हे जे झालेले आहे, तिथं मी सांगण्याची काही गरज नाही का, सगळ्या तालुक्याला माहिती आहे का रमेश बोरणारे ॲक्सिडेंट झाला की तिथं रमेश बोरणारे कधी हजरच आहे, त्यांचे बंधू हजर आहे, त्यामुळे त्यांच्या कामाचं तर काही विषयच नाही.
जिल्हा परिषदसाठी दीपक सिंग राजपूत आणि अपक्ष उमेदवार म्हणून गणेश भाऊ इंगळे आणि तुतारीकडून चंद्रकांत कटारे आणि अजून मशालकडून काय शिंदे शिंदे मॅडम.
शिंदे. कोण आहे याच्यातलं कामाचा उमेदवार तुमच्या?
आमचं कामाचा उमेदवार जर म्हणलं तर 20 वर्षापासून आमचे दीपक सिंग राजपूत या सर्कलचे जिल्हा परिषद मेंबर आहे.
रस्ते, पाणी, शिक्षण काय काय कामं केले त्यांनी?
त्यांनी आमच्या गावात अंगणवाड्या दिल्या 4, सिमेंट रस्ते केले, दलित वस्तीची कामं केली, तसेच गोरगरिबाचे पगार आहे ते चालू करून दिले आणि केटीवर दिले. जे त्यांच्या अंतर्गत जिल्हा परिषदेच्या अंतर्गत जे बी कामं येते, जे बी योजना असतील, प्युअर ब्लॉक असेल, ते सगळं त्यांनी दिलेलं आहे.
आणि पंचायत समितीला?
पंचायत समितीला सुरेश राऊत होते, पण त्याच आता कार्यकाळ संपून बी 4 वर्ष झाले, पूर्ण झाला.
त्यांनी केलेत का कामं?
त्यांनी काही छोटे मोठे कामं त्यांचे जे योग्य म्हणजे त्यांच्या ज्याच्यात जे बसतं तेवढं त्यांनी केलं.
बरं, जिल्हा परिषद निवडणुकीत कोण गुलाल उधळेल काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला शिवसेनेचा उमेदवार 100% निवडून येईल अशी आम्हाला खात्री आहे.
कुठल्या मुद्द्यांवर?
विकासाच्याच मुद्द्यावर म्हणला का?
आता समस्या काहीच नाही आपल्याकडे, रस्ते, पाणी, शिक्षण.
अहो, समस्या एक मिटवली की एक उभीच राहत राहते आणि ज्या ज्या बी शिल्लक राहिलेलं आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतील ते परत.
काय परिस्थिती बाबा जिल्हा परिषदची तुमच्याकडे?
जिल्हा परिषदच्या नवीन माणसाला चान्स द्यावा आमचं म्हणणं आहे.
रस्ते, पाणी, कोण आहे उमेदवार?
गणेश इंगळे.
काय काय काम आहे ते?
ते गावचं जाऊन पाहा तुम्ही, पाहिलं का? हा, तिथली परिस्थिती पाहा, तशी आमची होईल ते जर निवडून आले तर.
पंचायत समितीला?
पंचायत समितीतला जुनाच मेंबर चांगला आहे.
कोण कोण, नाव सांगा ना.
हा, सुरेश राऊत.
सुरेश राऊत.
हा.
कसे आहे सुरेश राऊतचे काम?
चांगला स्वभाव आहे, काम चांगलं आहे.
पंचायत समिती सदस्य ते विहिरी वगैरे केल्या का त्यांनी?
भरपूर, ज्या जो मागाल त्याला विहीर दिली.
जो मागान त्याला विहीर.
हा, दिल्या.
आता आम्ही अनेक गावात फिरलो आम्ही.
हा हा.
म्हणजे बाहेरच्या गावा म्हणायचे की आम्हाला पैसे लागले भाऊ विहिरीला.
नाही, आमचा एक रुपया नाही घेतला कोण, फारम भरायचे सुद्धा नाही पैसे घेतले आमचे.
फॉर्म भरायचे पण पैसे नाही.
नाही, एक रुपया सुद्धा नाही घेतला कोणाचा. ज्याला ते बी जो मागाल त्याला विहीर दिली.
पंचायत समितीला तोच माणूस येईल का तुमचा?
हा, यायलाच पाहिजे, कामं चांगले आहे.
चांगली परिस्थिती आहे जिल्हा परिषदची, पंचायत समितीची.
कोण आहे उमेदवार?
उमेदवार सुरेश दादा आणि इंगळे पाटील.
काय काय काम आहे त्यांचे?
आता मला पहिलं 16-17ला घरकुल आलं होतं माझ्या मंडळीच्या नावावर. आणि ते मी इंजिनियरला सांगितलं होतं, मला घरात मळ्यात घर बांधायचं होतं. मग ते पत्नीच्या नावावर जमीन नव्हती. मग पंचायत समितीचा तहसीलचा आदेश होता का तिला नोटरी करून द्या. मग मी इथून गेलो वैजापूरला, तर गावातलं कोणतरी वाटी पाहत होतो मी, कोणतरी येईन सहकार्य करीन मला. मी बसलो कोर्टात जाऊन, तुला वकील काय ओळखीनं मला, नोटरी करायची होती, माहीत कोणी नव्हतं.
मग तेवढे ते गणेश इंगळे भाऊ आले. मी त्यांना ओळखीत नव्हतो, पण मी त्या लिंबा झाडाखाली बसलो होतो असा. मग ते आले, म्हणे काका काऊन बसले? म्हणलं काऊन नाही, हे आमच्या गावातले कोणी आला तर वाट पाहतो मी. मग काय आला? म्हणलं मग आमच्या बाईच्या नावावर विहीर येले, ते घरकुल येले, ते नोटरी करायची आहे. चला म्हणे मी करून देतो म्हणे. मग ते मला घेऊन गेले वकिलापर्यंत, त्यांनी उभे राहून नोटरी करून घेतली. मग तिथं साक्षीदार लागत होता नोटरीला, ते म्हणे माझीच साक्ष लिहा म्हणून त्यांनी सही करून दिली. असं त्यांना मी न ओळखताना त्यांनी माझं काम केलं, गणेश इंगळेंनी.
गणेश इंगळे.
असं म्हणून मग असं वाटतं चांगले माणूस होते. आणि जाता येता मी दोन तीनदा इकडे गेलो परसोड्याकडे, तर त्यांच्या आमच्या गावाचा पुतळा पहा शिवाजी महाराजचा, त्यांच्या गावात जाऊन पहा किती सुशोभीकरण आहे. तसं आम्हाला वाटतं मग आमच्या गावचं काही सुशोभीकरण करतील ते जिल्हा परिषदला आल्यावर, शिवाय हक्कानं सांगू.
आणि पंचायत समितीचे उमेदवार?
पंचायत समिती सुरेशदादाचं सांगायचंच काही काम नाही, लई चांगला माणूस सुरेशदादा. इतक्या विहिरी आल्या, कोणाचं चहा नाही पीत, शिवाय एखाद्याचं आजारी असलं कुठं काही असलं तर ताबडतोब त्या दवाखान्यात जाऊन उभे राहतील ते. स्वभाव खूप चांगला आहे. आणि आजही सुरेशदादाच्या घरची परिस्थिती पाहिली तर उमेदवार तसा नाही आहे. खूप 2 एकर नसेल, एकर 1.5 एकर जमीन आहे.
2 एकर जमीन
आजही त्यांची पत्नी रोजान जाते, तिच्या रोजाचे पैसे घेऊन ते इकडे मजा आजा करते. म्हणजे ती कोणाचं
मजा
मजा आली.
मजा म्हणजे हेच ना, लोकसेवेचे
लोकसेवेचे काम करते.
नाही नाही नाही,
काम करत्या,
हा, ते
हा बरं का, जनसेवा
हा हा,
त्यांचं म्हणणं जनसेवा करते.
जनसेवा, हा जनसेवा
जनसेवा करत्या. वैजापूरला जर भेटले, हा वैजापूरला जर भेटले तर ते इकडे चहा ते पाचतील.
गावठी गावठी भाषा आहे ना. हा, आता बोला.
बर का. त्यांची पत्नी अशी आहे, तर मजुरी जाऊन त्यांना असं हातभार लावती आणि यांचं म्हणजे हे जन सेवा कल्याण करायला
हा
जनसेवा.
निघेली.
हा, असं वैजापूरला भेटले तर चहा पाणी तेच करतील, आपला रुपया नाही घेणार.
हा, असं मग सुरेशदादाचं काम असं आहे त्यांचं. हा, पुन्हा त्यांचा काही विषय नाही, कारण ते आहे ना इतके दिलदार माणूस आहे, पुन्हा पाहायचं काम नाही त्यांचं. बरं का. सुरेशदादा आहे ना चांगला माणूस आहे आणि इंगळे माणूस आहे, हा चांगलाच माणूस आहे. कारण त्यांचं असं नाही का 2 रुपये घ्यावं कोणाकडून हे करावं, असं कुठलंच त्यांचं ते नाही राहत.
तुमच्या भागातून जन्मत त्यांनाच राहील.
जन्मत मग आहे बरं का.
ओके.
आता ओके, पुढचं काय होईल ते नाही सांगते पब्लिक आहे, खरं आहे की नाही?
हा, पण असं पब्लिक आहे शेवटी, पण सगळ्याच मत आहे गावातून.
हा, वेगळं म्हणतात हा, असं बरं का.
प्रत्येक भागातलं वेगळं मत असतं. गाव तशी वृत्ती.
हा.
काय परिस्थिती तुमच्याकडे?
परिस्थिती म्हणजे सुरेश दादा राऊत हे 2017ला पंचायत समिती सदस्य म्हणून जरूळ गणातून विजयी झाले. परंतु त्या काळामध्ये त्यांची लढत माजी आमदार भाऊसाहेब तात्या चिकटगावकर यांच्या मुलासोबत होती स्पर्धा. तर त्यावेळेस सर्वसामान्य जनतेने एक 56 गुंठे जमीन असलेला सर्वसाधारण तरुण जो की गेल्या 25-30 वर्षापासून म्हणजे आत्तापर्यंत सर्वसामान्य जनतेसाठी घरून ज्यावेळेस तो सकाळी 7:30-8 वाजता ज्यावेळेस घरून निघतो तर घरी वापस कधी येईन हे त्यांच्या घरच्यांना सुद्धा त्यांनी सांगितलेलं नसतं. म्हणून असा तो सर्वसामान्य जनतेच्या कामाचा वसा घेऊन निघलेला आमच्या गावातला तरुण आहे. आणि त्या तरुणांनी 2017ला एक इतिहास घडवला.
की सर्वसामान्य म्हणजे असताना एका माजी आमदार आणि त्यावेळेस मला वाटतं ते विजयी झाले आणि पराभूत जे अजय पाटील चिकटगावकर झाले, हे माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांचे पुत्र होते. परंतु त्यांना पराभूत करण्याची शक्ती म्हणजे फक्त एक हे त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी होत्या, पैसा होता, संपत्ती होती, म्हणजे ते काही करू शकत होते, प्रचाराला यंत्रणा होती. पण सुरेश राऊत यांच्यासोबत ना कुठली म्हणजे पैसा होता ना कुठलंही धनद्रव्य होतं, फक्त त्यांच्यासोबत जे सर्वसामान्य कार्यकर्ते जे होते ते स्वतःच्या भाकरी खाऊन, म्हणजे आम्ही स्वतः होतो आणि आमच्या जवळमधली ती आजही प्रचार यंत्रणा अशी राबवली जात आहे. तर आम्ही म्हणजे आत्ता इथं म्हणजे पानावला होतो, तर आम्ही म्हणजे खाल्ले पोंगे, चिप्स पॅकेट, कुरकुरे खाल्ले आणि त्याच्यावर आज आम्ही दिवस भागवलेला आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य म्हणजे एक की आजकालच्या इतक्या धनदांडगे, आता आपण नगरपालिका पाहिलं त्याच्यामध्ये हजारो रुपये वाटून मतदारांना पैसे वाटून मतदारांनी मतदान केलं, बरोबर की नाही? तर इथं तशी परिस्थिती नाही. इथं म्हणजे आता ही निवडणूक अशी ऐतिहासिक आहे. 2017ला जसा सर्वसामान्य जनतेने या जरूर गाणामध्ये इतिहास घडवला होता, तशी आता ही ऐतिहासिक निवडणूक आहे. आता ही सर्वसामान्य लोक फक्त सुरेशदादा हा एकमेव असा व्यक्ती आहे की खरंच त्यांच्या घरचे रोजाना जाते, ही गोष्ट 100% सगळ्या गावाला माहिती आहे. आणि आणखीन एक म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे एक की त्या व्यक्तीला म्हणजे आता त्यांच्या भावाची इथं छोटीशी दुकान आहे, आम्ही स्वतः बघतो कधी जर कोणाच्या एखाद्याच्या विहिरीचा अर्ज जर करायचा असेल किंवा एखाद्याचा समजा 2 झेरॉक्स काढायचे असेल, विहिरीचा अर्ज असेल किंवा एखादा कुठलाही अर्ज करायचा असेल, तर तो व्यक्ती त्या भावाला म्हणतो, मधू मला 200-300 रुपये दे, आणि ते 200-300 रुपये घेऊन ते लोकांच्या कामाला लावणारा असा तरुण आहे. आणि हा तरुण टिकला पाहिजे म्हणून आमच्या गावातीलच नव्हे तर आमच्या गणातील सर्व मंडळी, गणातीलच नव्हे तर गटातली, गटातील नव्हे ते तालुक्यातली ही सर्व मंडळी फक्त सुरेश राऊत निवडून यावा याच्यासाठी सगळी लोक दुसऱ्या गावातून बी येऊ राहिली आणि ती पाहुण्या रावळ्याला सांगू राहिली हा माणूस टिकला पाहिजे, याच्याकडे पैसा नसू द्या पण याच्याकडं. आणि त्यातले त्यात त्यांचं एक अजून एक कार्य सांगायचं म्हणल्यानंतर समजा ते जर घरून निघाले आणि रस्त्यामध्ये जर कुठे ॲक्सिडेंट कोणाचा झाला बाय चान्स, तर ते गाडी उभी करणार, त्या ॲम्ब्युलन्सची वाट न पाहता स्वतः ती प्रायव्हेट गाडी करतील, त्या पेशंट एक असू दोन असू त्यांना टाकतील, हॉस्पिटल नेतील. आणि तिथं जर समजा ते पेशंट जर जास्त होईल असलं, इथून जर रेफर करायचं असलं वैजापूर जिल्हा उपजिल्हा रुग्णालयातून, तर ते स्वतः संभाजीनगरला जाऊन त्याला तिथं इलाजाला कोणतं हॉस्पिटल आहे तिथं ॲडमिट करून त्याची पूर्ण सगळ्या गोष्टी करून त्याच्या नातेवाईकाला फोन लावून त्याला पैशाची थोडीफार इकडून तिकडून कुठून उसने पासने करून मदत करून त्यांचं सोय लावून असे अनेक पेशंट वाचवलेले आणि त्याचा साक्षीदार मी आहे. सकाळी 5:30 4:30ला की कोणतीही वेळ पाहत नाही. भायगावचे सुद्धा 2 पेशंट त्यांनी 1 2 2.5 3 4 वर्षापूर्वी वाचवलेले आहे. एक जणाचा पाय गेलेला आहे, फ्रॅक्चर होईल, पण तो वाचलेला आहे आज, तो कुटुंबासाठी आज महत्त्वाचा आहे. तसं ते काम करणारे व्यक्ती आहे, म्हणून सर्वसामान्य जनतेची एकच इच्छा आहे आणि त्याच्यानंतर आणखीन एक दुसरी एक त्यांची एक सिस्टीम आहे की जर आमच्या गावात समजा एखादा व्यक्ती तो जर आजारी असेल किंवा त्याचा जर काही म्हणजे अपघात झालेला असेल तर ते सरळ काय करतात, आमच्या ग्रुपला टाकतात आणि मित्रपरिवाराला सांगतात की आपल्याला जेवढी देणगी देता येईल तेवढी द्यायची. आणि आम्ही आत्ताच एक रूपम सागर म्हणून त्याचा ॲक्सिडेंट झाला होता, तर दादाने आदेश दिला आणि तो सगळ्यांनी आदेश दिला म्हणजे ते विनंती करतात, आम्ही आदेश नाही म्हणत, ते विनंती करतात आणि सगळ्यांनी 200 रुपये, 500 रुपये, 100 रुपये, 1000 रुपये जशी देणगी देता येईल, आमचे जरूरचे शेतकरी बांधव असतील, मित्रपरिवार असेल त्यांचा, यांनी सगळ्यांनी मिळून जेवढी रक्कम झाली तिथं ती हॉस्पिटलला जमा केली आणि आज तो पेशंट वाचलेला आहे आणि आज त्याच्या घरी आहे. म्हणजे असे सगळे पुण्याची कामं करणारा व्यक्ती टिकला पाहिजे. धनदांडगी लोक येतील, पैसे वाटून जातील आणि ते नंतर म्हणजे आता हे रस्त्यावरचे पेशंट ते उचलू शकत नाही, मी गॅरंटीने सांगतो, ते त्यांच्या घरी आहे. परंतु हा व्यक्ती कोणत्याही वेळेला कुठेही कोणासाठी जाऊन जाणार आहे. आणि त्याच्यानंतर आणखीन एखादा समजा आजार आहे मोठा झालेला आणि त्याला मुख्यमंत्री सहायता निधी पाहिजे असेल तर सुरेश राऊत एकमेव असा व्यक्ती आहे जो मुंबईला जाणार, मंत्रालयात जाणार, त्याची फाईल घेऊन जाणार, त्याचे कागदपत्र तयार करणार, त्याचे PM report सगळे तयार करून तिथं नेणार आणि त्या व्यक्तीला मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत करणारा एक सुरेश राऊत आहे. आणि त्यांनी असे अनेक पेशंटला इथं जरूरच नाही तर तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये कुठेही गंगापूरचा एखादा राहू द्या, कन्नडचा राहू द्या एखादा, आणि आपल्या तालुक्यातला एखादा कोणत्या गंगथडीचा राहू द्या, डोंगरथडीचा राहू द्या, त्या पेशंटला मदत करणारा असा सुरेश राऊत आहे. म्हणून सर्वसामान्याचा तारणहार आहे, म्हणून हा व्यक्ती टिकला पाहिजे. म्हणून सुरेश राऊतचा विजय आजच निश्चित आहे, त्याच्यामुळे त्याच्यात मी कुठलीही शंका बाळगत नाही. सुरेशदादा आजच विजय झालेले.
भाजप सरकारने रस्ते चांगले केले, लाईटचं काम चांगलं केलं, एकदम ओके. पण शेतकऱ्याच्या मागच्या वर्षी माझी मक्का 2200 रुपये गेली, यावेळी 1600 रुपये गेली. किती गेली? 1600 रुपये गेले मक्का, 1600 गेले. कांद्याचे भाव मागच्या वर्षी किती होते, आज काय भाव आहे? बरोबर नाही बरोबर? तुम्ही सांगा ना, तुम्ही मला विचार करा गोष्ट आहे ना. आम्ही शेतकरी माणसं आहे, गरीब माणसं आहे. माझी मागच्या वर्षी 22 मका गेली, आज यावेळी 1600 गेली. विचार करा, थोडा विचार झाला पाहिजे की नाही पाहिजे? बाकी काय?
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती परिस्थिती अशी का पंचायत समितीमध्ये सुरेश राऊत नक्की विजय होणार यात काही शंका नाही. कारण जनसामान्य माणूस आहे, सर्वांचे काम करतो आणि तुमच्या आमच्यासारख्यातला माणूस आहे. त्या माणसाकडे आजपर्यंत फोर व्हीलर नाही आहे. म्हणजे पंचायत समिती सदस्य अजून सुद्धा फोर व्हीलर घेतलेली नाही त्या माणसाने आजपर्यंत, कारण घ्यायची तेवढी पैसेच नाही ते. तो आज पण मोटरसायकलवर प्रचार करतो. आज पण काहीच असे उमेदवार का त्यांच्याकडे सरपंच पद बी नव्हतं तरी ते आज फोर व्हीलरमध्ये प्रचार करत हिंडताय स्वतःची फोर व्हीलर घेऊन. पण त्या माणसाकडे आजपर्यंत फोर व्हीलर नाही, टू व्हीलरवर प्रचार करणारा आपल्यासारख्यातला जनसामान्य माणूस आहे आणि तो निवडून येणार यात काही शंका नाही, कारण आमचं गाव पूर्ण त्याच्या पाठीशी आहे. त्याचबरोबर झेडपीमध्ये जर म्हटलं तर गणेश इंगळेसोबत सर्व गाव आहे, कारण आम्ही त्यांच्या गावचा विकास बघतो. आमच्या जवळच ते गाव आहे लोणी, आम्ही त्या गावात विकास बघतो. तो माणूस तिथला सरपंच होता, त्यांनी लोणी गाव अगदी बदलून टाकलेले आहे. तिथला विकास आपण जाऊन बघा, तिथं लोकांना आरोचं पाणी पिण्यासाठी 10 रुपये किंवा 5 रुपये जर ठोका टाकला तरी आरोचं पाणी लोकांना 24 तास भेटतं. 24 तास तो प्लॅन चालू आहे. तर त्या गावचा आम्ही विकास बघितला, त्याच्यामुळं आम्ही गणेश इंगळेसोबत उभे आहोत. जरूर गावातून सुरेश राऊत पाठोपाठ गणेश इंगळेंना सुद्धा मतदान खूप होणार आहे आणि ते दोघं पण ह्या गावातून लीडवर राहतील अशी मला पूर्णपणे 100% खात्री आहे.
काय परिस्थिती तुमच्याकडे जिल्हा परिषदची?
आमच्याकडं जिल्हा परिषद पंचायत समिती ही सरकारच्या विरोधात जाईल. जे आज सरकार आहे या सरकारनं किंवा वैजापूरच्या विद्यमान आमदार साहेबांनी वैजापूरवर एवढा मोठा अन्याय केला आणि या भाजपवाल्यांनी एवढा मोठा अन्याय केला की वैजापूर तालुक्याला 6,000 रुपये हेक्टरी अनुदान आणि शेजारी आमच्या येवल्यामध्ये 18,000 रुपये अनुदान, कोपरगावमध्ये 18,000 रुपये अनुदान, श्रीरामपूरमध्ये 18,000 रुपये अनुदान आणि वैजापूरला 6,000 रुपये म्हणजे 60 रुपये गुंठा अनुदान. तर हा शेतकऱ्यावर अन्याय का? महाराष्ट्र शासनानं हा अन्याय करण्याचं काय कारण? आज जे कोणी दोन पैशाचे धुमाकूळ करीत असेल तर हे सरकारमधलेच लोक करतात. रोजाना माणसं लावून फिरतील, सगळं करते, परंतु शेतकरी हाच त्यांच्या विरोधात गेला. खरं म्हणजे ही निवडणूक शेतकरी विरुद्ध शहरी आहे, कारण शेतकऱ्याचा माल हा शहरावाल्यांना फुकट पाहिजे आणि हे सरकार शेतकऱ्याचा माल बेभाव चालला, शेतकऱ्यावर न्याय नाही. आज या देशामध्ये पंजाबला आम आदमी पार्टीचं एकट्याच राज्याचं सरकार म्हणजे एकटंच सरकार आहे या देशात, तरी त्यांनी पाऊस उघडल्याबरोबर हेक्टरी 50,000 रुपये दिले. गुजरातला नरेंद्र मोदी साहेबांनी 50,000 रुपये दिले आणि या ठिकाणी वैजापूरच्या विधानसभा मतदारसंघावर 6,000 रुपये म्हणजे 200 कोटीचा शेतकऱ्याचा तोटा करणारं हे सरकार, ते बी वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये 200 कोटीचा ज्यावेळेस तोटा होतो याला जबाबदार कोण आहे? वैजापूरला शेतकरी संघटनेचा गणेश तांबे आणि आमचे जानराव खंडाळ्याचे यांनी उपोषण 8 दिवस केलं. तहसीलदारने पंचनामे करायचं पत्र दिलं, परंतु एकही पंचनामा केला नाही. या ठिकाणी ही जबाबदारी कोणाची आहे? आणि मुंबईमध्ये भांडणारा जो विद्यमान माणूस आहे, विद्वान आहे, आणि त्याने का शेतकऱ्यासाठी भांडू नये आणि आज दारोदार पळतायत, याचं कारण काय? का या ठिकाणी शेतकरी हा समाज सुज्ञ समाज असेल तर यांनी शेतकऱ्यांनी कधी हे या सरकारच्या विरोधात मतं टाकतील आणि निवडून देतील अशी परिस्थिती निर्माण झाली. शेतकरी फार नाराज आहे. कोणी तमाशा करून जास्त फिरत असेल, भाजपवाले असो नाही तर शिंदे गट असो, हे एवढे फिरतायत एवढे फिरतायत का ते परेशान आहे. त्यांना त्यांच्या गावातही मतं नाहीये, जिथं जिथं उमेदवार असतील ना तिथंही त्यांना मतं नाहीये, अशी यांची ही वाईट परिस्थिती आहे. आणि
जीएसटी कमी केले म्हणत्या आणि खताचे भाव जास्त वाढले.
हा,
हा, त्यांना बोलू त्यांचं पूर्ण होऊन.
ऐका ना, ऐका, मला पुढे बोलायचं. तर या ठिकाणी जे खताचे भाव आणि खताचे भाव 2400 रुपये झाले.
जीएसटी कमी केले म्हणते आणि खताचे भाव वाढले.
जर 1972-73 ला जे खताचे भाव होते ते काय होते, मला वाटतं शरद पवारनं 1973 ला 74 किंवा 75 ला असा 100 रुपये क्विंटलनं कांदा खरेदी केला. त्यावेळेला 10 रुपयाला सुपरची गोणी भेटत होती, 50 रुपयाला युरियाची गोणी भेटत होती. आज 2400 रुपये त्यावेळेचा भाव, जर 100 रुपये किलो 100 रुपये क्विंटलनं त्यांनी कांदा घेतला आणि तो पाटात नेऊन टाकला, शेतकऱ्याला त्याचे पैसे दिले, तेच ट्रॅक्टर फिरून फिरून लोकांनी पेमेंट घेतलं तरी त्यांनी त्या ठिकाणी टाकलं. त्यावेळेला सोन्याचा भाव 200 रुपये होता आणि 2 क्विंटल कांदे विकले तर 1 तोळा सोनं येत होतं. आजची परिस्थिती 1.5 लाख रुपये सोन्याचा भाव झाला. तर 2 क्विंटल कांद्यामध्ये आज काय होईल, म्हणजे शेतकऱ्याची परिस्थिती किती खाली आणली. आणि शेतकऱ्यासाठी हे सरकार, भाजप सरकार हे कोणी एक कामाचे नाही. तरी या वेळेला जर शेतकऱ्यांनी मतं या सरकारच्या विरोधात टाकले तर त्याचा परिणाम काय होणार आहे? सरकार म्हणणार आहे आमच्या निवडणुका पुढे आहे आणि आता शेतकरी राजा विरोधात गेला, आता यांचा काहीतरी करावं लागेल, नाही तर हे निवडणुकीच्या विधानसभेच्या आधी सांगता आम्ही तुमचा सातबारा कोरा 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 करू, कोरा करीत नाही आणि आजही केला नाही, उद्या मार्च एंडिंग संपल्यावर करणार नाही. परंतु शेतकऱ्यांनी मतं जर विरोधात टाकली तर ही निवडणूक फार महत्वाची नाही. या निवडणुकीमध्ये पंचायत समितीच्या मेंबरला काही सही चेक करा, चेकवर सही करण्याचा अधिकार नाही. पण एवढे धुमाकूळ चालले सरकारचे, उमेदवारांचे, जे त्या पक्षातले भाजपमधले असेल, शिंदेगट, अरे 2-2 4-4 हजार रुपये वाटू राहिले एका एका ठिकाणी 10-10 हजार. आमच्यासारखा कांदे विकून, बटाटे विकून किंवा शेती करून 1 रुपया कोणाला देऊ शकत नाही, अशी आमची परिस्थिती आहे. फक्त आम्ही एकच पर्याय असा वापरला का आम्ही पर्याय शेतकऱ्याला, आणि शेतकऱ्याला पर्याय याच्यासाठी एका विरोधात जर मताची नोंद झाली तर निश्चित सरकारला त्या कर्जमाफीचा विचार करावा लागेल. आणि जर कधी अशी परिस्थिती झाली नाही तर हे सरकार म्हणाल, हे जे निवडून लोक आले ना, जर आले येणार तर नाहीत, पण आले तर सरकार म्हणणार आम्ही फार चांगले वागतो, यांच्या घरात तुम्ही त्यांच्या घरातलं ओढून नेलं तरी चालेल, अशी परिस्थिती या ठिकाणी होईल. दादा एक मिनिट उभे राहा. तर या ज्या ठिकाणी जी परिस्थिती चालली इतकी वाईट परिस्थिती आहे. 10-10 5-5 10-10 5-5 हजार रुपये एका एका ठिकाणी असं टाकता, घरामध्ये 25-25 हजार रुपये टाकू राहिले, एवढे येडे झाले. कारण परिस्थिती इतकी वाईट आहे त्यांची, ते फक्त आम्हाला माहिती आहे. कारण आम्ही ज्या ज्या गावात गेलो ना त्या त्या गावात असं बोलता का फार यांची गरजच. तर या ठिकाणी त्यांना म्हणा बंद करा जरासं, बंद करा जरासं म्हणा.
पाटील, 5 मिनिटाचे पहिले होईल, आता 1 मिनिट क्लोज करा तुम्ही.
बर, तर या ठिकाणी ह्या सरकारनं मकाला भाव नाही, तुमच्या कांद्याला भाव नाही, याच्यात सगळी शेतकऱ्याची माती करून टाकली. दुसरी गोष्ट, आपण जे म्हणतो विकास झाला रोडचा, हा विकास ग्रामीण भागाचा विकास नाही, हा मोठ्या लोकांचा कमिशन घेण्याचा विकास आणि सरकारने ठरवलेलं धोरण का आपले निवडून आलेले आमदार पैशावाले कसे होतील आणि त्यांनी टक्केवारी जमा करून हे कामं करायचे आणि पैशावाले व्हायचे आणि लोकांपुढं पैसे उधळायचे. म्हणून आजची जी परिस्थिती आहे, हे पैसे उधळायचं काम सुरू झालेलं आहे. पुन्हा 5 वर्ष जनतेला खाऊन घेण्याचं काम हे सरकार करणार आहे. तरी याच्यातून तुम्ही म्हणले जास्त बोलण्यापेक्षा वेळ कमी राहिला असं म्हणणं आहे. तरी माझं काय मत आहे की यांनी शेतकऱ्याला कधीही माप दिलं नाही आणि शेतकऱ्याच्या विरोधातलं हे सरकार आहे. म्हणून या सरकारच्या विरोधात शेतकरी ग्रामीण भागाचा माणूस हा मतदान करणार आहे म्हणजे आहे. आणि सरकारमधले जे उमेदवार असतील ते पडणार, लोक पैसे घेतील आणि ते खिशात ठेवतील आणि ते मतदान करणार नाही. कारण इथं 200 कोटीचा तोटा जर वैजापूर विधानसभा मतदारसंघात असेल, मला सांगा भुमरे साहेब पैठणचे खासदार, पोरगा आमदार, लोकांना किती दिवसात मदत केली त्या पैठण गावात पाणी घुसल्यावर हे सांगा. जसं आम्ही सांगतो आम आदमी पार्टीचं सरकार पंजाबमध्ये असताना त्यांनी 50,000 रुपये हेक्टरी दिले, ते कधी दिले, किती लवकर दिले आणि लोकांची मदत किती केली. आणि इथं जर 3 चाकाचं सरकार असून हे शेतकऱ्याला रुपये द्यायला तयार नाही तर यांची परिस्थिती काय? आणि ह्या ठिकाणी आम्ही निवडून दिलेले जे प्रतिनिधी आहे हे शेतकऱ्यासाठी किती भांडता हो, भांडतच नाही, त्यांचं माप भरलं मागं पाहत नाही. अशा या परिस्थितीमध्ये शेतकरी हा ग्रामीण राजा, याला कशाशीही घेणं नाही आहे. जर याच्या शेतीमालाला भाव दिला तर यांचं अनुदान नको, काहीच नको. अशा वेळेला ती ही परिस्थिती निर्माण होईल का ह्या वेळेला सरकारच्या विरोधात उमेदवार निवडून येतील, जिल्हा परिषद पंचायत समित्या या ताब्यात येतील. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यामध्ये वैजापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. मी एकनाथ त्रिभुवन, माजी सभापती वैजापूर आणि माझी सुनबाई भास्कर मतसागर जरूळमध्ये आणि कुमारी आरती मनोज त्रिभुवन हे सौंदगाव पंचायत समिती गणामधून निवडणूक लढवत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष गेल्या 20 वर्षापासून सातत्यानं प्रगती करतो आहे.
शेतकऱ्याचं 75,000 कोटीचं कर्ज सुरुवातीला महसूल मंत्री असताना त्यांनी सुद्धा ते कर्ज माफ केलं आणि शेतकऱ्याचा मार्ग मोकळा केला. मी आपल्याला सांगू इच्छितो, 2 दिवसा 3 दिवसापूर्वी आदरणीय अजितदादा पवार साहेब आपल्यातून निघून गेलेले आहे. सर्व पवार कुटुंबावर या गोष्टीचं खूप मोठं दुःख पडलेलं आहे. या दुःखामध्ये आपण त्यांच्या पक्षाला मतदान करून त्यांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली द्यायची एवढीच विनंती करतो आणि पुन्हा राष्ट्रवादीचं सरकार येण्याच्या दृष्टीने विचार करतो. जय हिंद.
मी काय म्हणतो, एकच काम असं काम आहे, अजितदादा आपले तू निघून गेले, त्यांना श्रद्धांजली देण्यापेक्षा ही आपली श्रद्धांजली होईल, त्यांच्या बहुमताला सीट यावं अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
यांचा निशाणी फॅन, यांना जरूरमधून येरे 100 दिले पण 1 रुपया घ्यायला नाही भाऊ. हे गरीब सुरेश राऊत हा 1 रुपया बी घेईल नाही.
सुरेश राऊत.
अभिनंदन झालो.
चांगले काम करेल.
कोणते दादा, नाव सांगा.
सुरेश दादा.
नाव सांगा.
त्यांनी- आपण सुरेश दादा आमचे, आम्ही दादा म्हणतो, सारे गाव दादा दादाच म्हणतात.
आम्हाला काय माहित कोणते दादा? सुरेश राऊत.
हा, आणि पण त्यांनी चांगले काम करायले, एरीचे दिले आम्हाला, घरकुल मजूर करून आणले, सारं दिलं त्यांनी. त्याच्यामुळे आहे ना मग सारे गाव आहे ना त्यांना मतदान करणारे 100% आम्हाला गॅरंटी आहे, त्यांना मतदान करणारच.
100%.
हा, आता त्यांचं चिन्ह असं आहे, आता त्यांनी त्यांना ते चिन्ह मिळालं नाही, त्यांना ते लागत होते ते मिळालं नाही, त्यांचं ते भाजपचं चिन्ह होतं ते मिळालं नाही, पण त्यांचं ते पंख मिळाला आणि बशी एवढं त्यांना 2 मतदानला सहकार्य करा.
सहकार्य करा.